नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत. तर हा एक असा परिसर आहे, आजूबाजूला गरम पाण्याची कुंड आहेत, हे बाजूला सगळी उपहारगृह, नाश्ता याची व्यवस्था आहे. इकडे नित्यानंद महाराजांच्या संस्थेतर्फे एक चिल्ड्रन्स पार्क पण बनवलं आहे, पण सध्या बंद ठेवलं आहे ते. अच्छा, 10 रुपये तिकीट आहे, ते घेऊन तुम्ही जाऊ शकता आतमध्ये. छान आहे परिसर, तुम्ही नक्कीच एकदा इथे आलं पाहिजे. आणि इथे आलं तर पे अँड पार्किंगसुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही आपली फोर व्हीलर वगैरे घेऊन आलात तर इथे आपली गाडी पार्क करू शकता आणि मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता बघा कशी दुकानं छान छान हँडीक्राफ्ट वगैरे आहेत, किती सुंदर कलाकृती आहे ते आपण बघू शकता इथे. बोका झोपलेला होता. पेढे I think इथे खूप फेमस आहेत, जाताना मी घेतो आता एखादा. ही बघा गरम पाण्याची कुंडे, नित्यानंद महाराजांचं मंदिर सुद्धा आहे, आतमध्ये सुद्धा नवग्रह मंदिर वगैरे आहेत. आपण जाऊया तिकडे. राहुल त्याच्या मोबाईलमध्ये आणखी एक वेगळा व्हिडिओ बनवतोय. आज शनिवार आहे आणि ठीक आहे, गर्दी नाही आहे. इथे गरम पाण्याची कुंड्या आहेत, बाजूला भीमेश्वर महादेव मंदिर आहे आणि हे नित्यानंद महाराजांचं समाधी मंदिर गणेशपुरी, ज्याच्या समोर मी आता उभा आहे. तर आधी मी तुम्हाला घेऊन मला डाऊट येतो की आतमध्ये कॅमेरा वापरता येईल की नाही, तर मी तुम्हाला बाहेरूनच दाखवतो की हा सगळा परिसर आहे. इथे आतमध्ये कॅमेरा अलाव नाही आहे म्हणून तुम्हाला मी आतमधलं काही रेकॉर्डिंग दाखवू शकणार नाही, पण तुम्हाला हा परिसर मी दाखवू शकतो. ठीक आहे, मी आता आतमध्ये जातो, मी पण जाऊन आतमध्ये दर्शन घेतो, नियमांचं पालन करतो, त्यामुळे रेकॉर्डिंग बंद ठेवतो मी, त्याबद्दल क्षमस्व एकदा. पण जे जे शक्य आहे तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल हे नक्की.